लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा इव्हनिंग स्नॅक्स आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी साधा सोपा 10 मिनिटात तयार होणारा हा स्नॅक्सचा पदार्थ कसा करायचा तेच आज आपण पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं कढई घेतलेली आहे, त्यात एक छोटा चमचा मी तेल टाकून घेतलेला आहे, 4-5 कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तोही याच्यात आपण ॲड करून घेणार आहोत. इथं भाज्या ज्या आपण वापरणार आहे ना त्या जास्त अशा आपल्याला परतून घ्यायच्या नाही किंवा शिजवून घ्यायच्या नाही, त्याचा क्रंच आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक छोटं गाजर साल काढून बारीक किसून घेतलेलं आहे. ही जितकी पौष्टिक करता येईल रेसिपी तितकी आपण इथं पौष्टिक रेसिपी करणार आहे, कारण का ही आपण मुलांसाठी करतोय रेसिपी, त्यामुळे ज्या ज्या भाज्या आपल्याला शक्य होईल त्या त्या आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. तर इथं गाजरही आपण चांगल्या प्रकारे परतून घेऊया. क्रंच आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊया, एकदा मिक्स करून घेऊया. तुमची जर मुलं तिखट खात असेल तर तुम्ही स्टार्टिंगला 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करूनही यात ॲड करू शकता किंवा मिरचीची पेस्टही ॲड करू शकता. चांगल्या प्रकारे आपण परतून घेतलेले आहेत. आता त्यात ना मी 1.5 वाटी पाणी टाकून घेणार आहे. जास्त आपण इथं पाणी वापरणार नाहीये, 1.5 वाटीच आपण इथं पाणी वापरून घेणार आहे. पाण्याला आपल्याला हलकीशी उकळी काढायची आहे. बबल यायला लागले की आपण स्टॉप करणार आहोत, जास्त उकळी आपल्याला इथं काढायची नाहीये. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊया. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यातच 1 चमचा ॲरोगानो आणि 1 चमचा चिली फ्लेक्स मी इथं ॲड करणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं टाकू शकता. तुमची मुलं कितपत तिखट खात आहे त्यानुसार तुम्ही इथं चिली फ्लेक्स, हिरवी मिरची ॲड करू शकता. हलकीशी अशी उकळी यायला लागली की आपण पुढचं जिन्नस त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्हाला दिसतच असेल छोटे छोटे बबल. मुलं म्हटलं की आता त्यांना सुट्ट्या लागल्या ते स्कूलला, त्यांना वेगवेगळं असं खायला काहीतरी लागतच असतं. तर अशा वेगवेगळ्या आपल्याला रेसिपी करून मुलांना काहीतरी खायला घालायलाच लागतं की आपल्यालाही वाटतं जेणेकरून मुलांच्या पोटामध्ये काहीतरी पौष्टिक गेलं पाहिजे. त्यामुळे अशा नवनवीन रेसिपी साध्या सोप्या तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर नक्की तुम्हाला रेसिपी आवडली तर एकदा ट्राय करून बघा. उकळी हलकीशी आलेली आहे तर 1 वाटी इथं मी रवा घेतलेला आहे. रवा आपण चांगला मिक्स करून घेऊया, गाठी नाही झाल्या पाहिजे त्याच्यामध्ये. एकजीव करून घ्यायचा आहे त्या बॅटरमध्ये आपल्याला रवा सगळा अगदी 5 मिनिटात मिक्स होऊन जातो. अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. अजिबात आपल्याला ह्यात गाठी होऊन द्यायच्या नाहीये, गाठी पूर्ण आपण मोडून घेऊया रव्याच्या. तर आज आपण इव्हिनिंग स्नॅक्स हा रव्यापासून करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेला आहे. आपला एक गोळा इथं तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि 5 मिनिटासाठी ना आपण त्याला वाफ देऊया. अगदी 5 मिनिटं इथं आपण वाफ देणार आहे, जास्त वेळ नाही लागत.
5 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपला इथं गोळा तयार झालेला आहे आणि आपलं बॅटरही इथं तयार झालेलं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरत जाऊ नका. हा गोळा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आपण ना तो पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. हाताला चटके लागन, त्यामुळं थोडासा थंड झाला की आपण हा गोळा ना चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे, जेणेकरून थोड्याफार जरी गाठी राहिल्या असेल त्याच्यामध्ये तर ते हाताच्या साहाय्याने आपल्याला मोडता येईल. थोडा थोडा तेलाचा हात लावून ना आपण याचा एक डो इथं तयार करून घेऊया. खूप वेळ लागत नाही या रेसिपीला, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. झटकीपट हलक्या भूक लागलेली असेल मुलांना की तुम्ही पटकन इझिली करू शकता. हे बघा, तेलाच्या साहाय्याने मी थोडा थोडा ना हात लावून गोळा मळून घेतलेला आहे. त्यातला एक छोटासा मी गोळा गोळी घेऊन बघायची, आता गोल करून बघायची, जर क्रॅक पडत नसेल तर याचा अर्थ आपला डो इथं चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. लिंबा एवढा गोळा घ्यायचा छोटा छोटा आणि त्याची अशी पारी करून घ्यायची आहे. तर आपण चीज ह्याच्यात भरणार आहोत. तुम्हाला जर चीज नसेल भरायचं तर नुसते गोळे केले तुम्ही तरी काहीच हरकत नाही. इथं मोझरेला चीज घेतलेला आहे मी, पारी केलेली आहे आणि त्याच्या जे चीज आहे ना त्यास आपण स्टफिंग करून ना व्हिडिओमध्ये पाहत आहात अशा पद्धतीने आपण त्याचा गोळा करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला इथं बघा पहिला बॉल तयार झालेला आहे. तुम्हाला जर चीज नसेल वापरायचं, प्लेन बॉल करायचा असेल ना तर तुम्ही नुसता गोळा लिंब एवढा घेऊन ना हाताच्या साहाय्याने गोल गोल त्याची पारी अशी करून घ्यायची आहे. तुम्हाला आणखी एक दोन मी करून दाखवते. अगदी साधी सोपं मेथड आहे. तुम्हाला ज्या आकाराचे शेप द्यायचे तुम्ही त्या आकाराचे ते शेप देऊन घेऊ शकता. मी प्लेन आपले गोल बॉल्स इथं करून घेणार आहे. तुम्हाला जो शेप वाटेल तुम्ही तो शेप इथं देऊन घ्या, काहीच हरकत नाही. मी 2-3 तुम्हाला करून दाखवते अशा पद्धतीने. तुम्हाला जर चीजचे करायचे असेल तर तुम्ही चीज बॉलही करू शकता किंवा प्लेन ठेवायचे असेल तर प्लेनही ठेवू शकता. दोन्ही ऑप्शन तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जो आवडेल तो ऑप्शन तुम्ही इथं करून घ्या. तर अशा पद्धतीने बघा मी सगळे बॉल करून घेतलेले आहे. शेवटचा बॉल राहिलेला आहे आपला, तोही इथं आपण करून घेऊया. खायला तितके टेस्टी लागतात हे बॉल. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडली असेल तर. मी चीज बॉल आणि साधे बॉल दोन्हीही केलेले आहेत. इथं लास्टचा बॉल आपण तयार करून घेऊया. मुलं म्हटले की मुलांना वेगवेगळं खायला हे लागतंच आणि मम्म्यांना आपल्याला ट्राय करून दाखवायलाच लागतं, वेगवेगळी डिश मुलांना करून द्यायलाच लागते. पौष्टिक असं मुलांच्या पोटात काहीतरी जायला हवं. रोज रोज रवा उपमा खाऊन मुलंही कंटाळतात, त्यामुळे असं वेगळं काहीतरी स्नॅक्स इथं तयार केलेला आहे आपण. हे बघा मी अशा पद्धतीने सगळे बॉल घेतलेले आहेत. सगळे बॉल तेल साईडला गरम करायला ठेवलेले आहे. तेल तापलं का नाही त्यासाठी छोटासा बॉल ह्यात आपण टाकून बघितलेला आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर आपण ह्यात ते जे बॉल तयार केले होते ते बॉल सगळे सोडून घेऊयात.
मी दोन्ही बॉल तुम्हाला इथे तळून दाखवते, प्लेन बॉल आणि चीज बॉल, जेणेकरून तुम्हाला त्यातला फरक लगेच कळून येईल. खायला दोन्ही तितकेच टेस्टी लागतात, पण तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथं करू शकता. तर अशा पद्धतीने आपले तेलामध्ये सगळे बॉल सोडून घेऊया. एका टाईमी जेवढे बसतील तेवढे बॉल आपण ना तेलामध्ये सोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने बॉल टाकल्या टाकल्या आपण लगेच झाऱ्याच्या साहाय्याने हलवणार नाहीये. 2-3 सेकंदांनी आपण ना झाऱ्या घालायचा आहे, नाहीतर आपण जे चीज टाकलेलं आहे ते चीज झाऱ्या लागला की बाहेर येईल. त्यामुळं थोडेसे खालनं क्रिस्पी झाल्यागत वाटले बॉल आपल्याला, तेव्हाच आपण झाऱ्या लावून बॉल ना पलटून घ्यायचे आहेत. अगदी गोल्डन क्रिस्पीही तर करायचे नाही आहेत आपल्याला, आपण चीज टाकलेलं आहे, नाहीतर आपण जास्त गोल्डन केले की चीज सगळं आपलं बाहेर येईल. त्याच्यामुळे ना आपण थोडे क्रिस्पी झाले आपले बॉल की ना बॉल आपण काढून घेणार आहोत. अगदी 10 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही हे बॉल फ्राय व्हायलाही. अशा पद्धतीने आपण सगळे बॉल आता ना तळून घेणार आहोत. इथे व्हिडिओ जराही स्किप केले नाही, पुढं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथे मी दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्ही न स्किप करता व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आपल्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलवर एकदम साध्या सिंपल रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. घरच्या साहित्यामध्ये आपल्या रेसिपी तयार होतात, अशाच रेसिपी मी तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही रेसिपी आपल्या पूर्ण पाहत जा, व्हिडिओ आपले जे पूर्ण असतात ते पाहत जा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करत जावा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळतं. आपले बॉल इथं फ्राय झालेले आहेत. आपण आता हे बॉल काढून घेऊया. हे बघा, असं चीजचे बॉलही इथं दिसत असून थोडंसं चीज बाहेर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे बॉल तयार करून घेते. तर आपण इथं सगळे बॉल तयार करून घेतलेले आहे. प्लेन बॉल आणि चीज बॉल दोन्हीही मी इथं तळून घेतलेले आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी बॉल तोडून दाखवते. हे बघा, हा चीज बॉल बघा, आपलं चीज किती मेल्ट झालेलं आहे छान प्रकारे. आणि मी प्लेन बॉलही इथे तुम्हाला तोडून दाखवते. तुम्हाला जो आवडेल त्या प्रकारे तुम्ही इथं करू शकता. मी तुम्हाला दोन्ही प्रकार शेअर केलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.